हॅलो गाईज, मग कशा आहात सर्वजण? मस्तच असाल. मी पण खूप छान आहे, मजेत आहे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आज मी तुम्हाला एक छान असे एक आउटफिट्सबद्दल सांगणार आहे आणि ते म्हणजे कुठलं आहे तर आता दोन दिवसामध्ये येणार आहे पंधरा ऑगस्ट आणि ते पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन आहे. आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण छान तयार झालंच पाहिजे, कारण आपण एखाद्या पार्टीमध्ये जाताना तयार होतो, लग्नामध्ये जाताना तयार होतो किंवा कॉफी प्यायला जाताना तयार होतो किंवा मार्केटला जाताना तयार होतो. मग आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे तर मग त्या दिवशी आपण काय झालं पाहिजे, छान तयार झालं पाहिजे. आणि ते कसं तयार व्हायचं आहे आणि कसं तुम्हाला आउटफिट्स करायचं आहे पंधरा ऑगस्टला, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर बघूया. तर हे गाईज, मी आता तयार झालेली आहे आणि तुम्ही पंधरा ऑगस्ट निमित्त अशा पद्धतीची ड्रेसिंग तुम्ही करू शकता आणि ही ड्रेसिंग तुम्ही घरच्या घरीच करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहे एक व्हाईट कलरचा प्लेन टॉप, त्याचबरोबर ग्रीन कलरची लेगिन्स आणि त्याचबरोबर एक केशरी कलरची ओढणी. जर तुमच्या घरी अशा पद्धतीची तिरंगा ओढणी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा केशरी कलरचीही ओढणी तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी माझा लुक कंप्लीट केलेला आहे. त्याचबरोबर मी घातलेले आहे छान असा तिरंगा कलरच्या बांगड्या, ज्या की खूप छान आणि सुंदर दिसत आहेत, हे बघा. त्याचबरोबर मला एक तिरंगा कलरचं एक सुंदर असं ब्रेसलेट पण भेटलेलं आहे, ते मी यासोबत घातलेलं सुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने माझा लुक छान सुंदर अशा पद्धतीनं दित दिसत सुद्धा आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हा लुक तुम्हाला कसा वाटला आणि हा लुक तुम्ही नक्कीच या पंधरा ऑगस्टला करा. गाईज, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला हा लुक माझा कसा वाटला तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही मला सांगा. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.